मंडळी, आत्ता ओळखत असाल की ही गावातील मंडळी ढोल ताशा घेऊन सकाळ सकाळी काय करतात. तर हे आमच्या आदर्शवरी ग्रामदेवतेचं मंदिर आहे आणि प्रत्येक दिवाळीच्या दिवशी आहे ना आमच्या गावाच्या मंदिरामध्ये देवीची रूपं लावली जातात आणि ही देवीची रूपं घेऊन आलेत आता सगळे गावातील मंडळी. आणि हे आमच्या आदर्शवरी ग्रामदेवतेचं मंदिर. तर आता देवीची रूपं लावतील, त्याच्यानंतर मग पूजा वगैरे होईल आणि पहिला विडा हा आमच्या आदर्शवरी ग्रामदेवतेमध्येच भरला जातो, त्याच्यानंतर मग आमचे विडे भरतात घरी जाऊन. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मंडळी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे देव दीपावली आणि सगळ्यांना देव दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अगोदर व्हिडिओ बघितला असेल, मंदिरामध्ये होतो, कारण देव दीपावलीच्या दिवशी आहे ना आमच्या मंदिरामध्ये म्हणजे गावाच्या मंदिरामध्ये देवींचं रूपं लावलं जातं, त्याच्यानंतर मग आपल्या घरी विडे भरले जातात. आता मी चाललो आहे जाकादेवीला यात्रेसाठी. विडे आमचे संध्याकाळी भरतीलच, त्याचा व्हिडिओ वेगळा असेल. आणि माझ्यासोबत आहे पतू भाऊ, नितेश भाऊ आहेत. उम्यावरती स्टॉपवरती थांबला आहे. हे घरी आले होते जेवायला, पण आमचा निवेद झालेला नाही आहे.
पण नाही जेवण
<laughs> तर जाकादेवीची यात्रा दाखवणार आहे तुम्हाला. आम्ही जातोय आता, सगळे पोरं भेटतील. अर्धी पोरं संध्याकाळी जातात, हे सकाळी लवकर आले आणि आता एक वाजला आहे. खरं तर आम्ही उट्टा बाजारात जातो संध्याकाळी <laughs> तीन चार वाजता, पण हा आला मुंबईतून म्हणून ह्याला आज जाकादेवीची यात्रा दाखवणार आहे.
जेवाय आम्ही भंडाऱ्याला चाललोय. मी भंडाऱ्याला चाललोय.
पहिल्यांदा झाला ह्याला, पहिल्यांदा झाला आहे जाकादेवीची यात्रेला.
हो. पण व्हिडिओ व्हिडिओ भरायला आलोय मी गावाला.
तर जाऊया आपण. हां हां व्हिडिओ भरायला आला आहे, गावा गावकी सांभाळायला आला आहे.
जत्रेनंतर पण अजून भंडाऱ्याला पण जायचं आहे.
तर बघूया आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, मजा मस्ती असणार आहे आणि कशा पद्धतीने यात्रा असते तुम्हाला दाखवतो.
भंडारा चाललोय ना.
जास्त नाही, थोडक्यातच आपलं कसं थोडक्यात सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला जाऊया जाकादेवीला.
यात्रेमध्ये आलेला आहे चापनाथ आहे, उम्या, नितेश भाऊ आणि हा बघ.
पहिल्यापासून घ्या भाई.
आणि इकडे लाईन लागले प्रसादीसाठी, जात होते पण भरपूर लाईन त्याच्यामुळे गेले नाही.
आयन आयन काय सांगितलं तपस आयन खेळणी आणा सांगितलं ना.
खेळणे ना ना आईने सांगितलं नाही लाडू घेऊन ये.
ये डंपर डंपर नको माती टाकायला.
आणि इकडे खेलपी खेलपी आहेत.
खेळपी बरोबर आहे, खेळपी नाही काय,
कोणाला लागलं,
खेलपी खेलपी
खेळपी बरोबर आहे. तुला काय आहे खेळली ना, खेळली तर तिकडे
कोणाला खेळणी लागली तर संपर्क साधा.
खेळणी खेलपी खेलपी खेल
उंबईस, इकडे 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 खेळपी
मी सांगीन तर.
खेलपी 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 डंपर घ्यायचा एक.
सांगितलं.
अरे साप पण आहे बघ.
अगदी सर्वांना आवडतील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेडी बिअर फक्त आणि फक्त शंभर रुपयात खरेदी करा. नागरिक बंधू भगिनी, न चुकता न विसरता हर्ष.
स्टेटस येणार वाटतं आम्हाला पण घ्या.
हा
हा कोण रे मागाशी चावी हरवलाय का?
अरे तू रोहन काय होतोस रे?
तीस रुपये, तीस रुपये.
काय होतोस?
बा भावाला खेळायला, भावाला.
कोणला?
हो घे तुला माणूस बघ.
अहो, किती घ्या, किती घ्याल की
चारशे चारशेला दे, चारशेला दे.
शर्ट भांडाले.
आंघोळ करूया बघ. मस्त आंघोळ करूया.
आता सोय तुझीच आहे.
आंघोळ करूया, आंघोळ करूया.
हो भाऊजी घेतलं काय?
Trip complete.
IPhone आयफोन आयफोन कुठला आहे?
भेटला भेटला.
सेव्हन्टीन. घे घे.
हा म्हातारे
हा ये.
बाईला समजा मोबाईल घ्यायचा.
अरे हे कुठे गेला आहे ना
आई आई सुनाला फोन लावला आहे.
होय होय, तुला तुझ्यासाठी घे रिक्षा.
रिक्षा आतमध्ये हे चापणातच आतमध्ये बसलेला.
ना लागणार आहे रे. अरे कोण? अरे गॉगलवर रजनीकांत
अरे
गॉगल लावलेला आहे.
रजनीकांत रजनीकांत नराबाय बस काय बाबा, चल झाली खरेदी काय?
चायना.
ए माणूस आहे आपला, ते कोणा घ्यायचं असतं ते उम्याकडून मशीन घेतलेली आहे.
कुठं आहे? कुठली? आणि ही मशीन उम्याकडून घेतलेली आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं ही पण मशीन त्याच्याकडून घेतलेली आहे.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे
ही मशीन उम्याकडून घेतलेली आहे.
आणि आता स्पॉन्सर आहे चापनाथ भाऊ. अजून एक
नाही नाही नाही
अजून एक दादा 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 दादाने चांगलं काम करताय दादा. आम्हाला तिकडून एवढ्या रिक्षातून इथं आले. हा खास खास
द्यायला प्रथमेश पाडावे की जय. हा तुला आवाज येतोय इथं, माहिती आहे काय?
होतो आतमध्ये होतो.
हे किती आले?
तात्या नवीन बुट म्हणजे नवीन नाही, धुवून आणला आड चकाचक, फुल फुल चकाचक.
पाणी देतो.
हा बोला ना.
आणि काटे कुठं आहे?
काय
हा का काटे हा आदर नवीन शर्ट ऐकत नाही.
स्पॉन्सर आहे आपल्याला घे.
तर आता काय केलं होता बाय?
काय
काय देता बाय?
का तुम्ही घेता म्हणून आम्हीच आहे.
हा तुम्ही देता बाय.
काय स्पॉन्सर हो रिक्षावाले आज भाडे आहे.
मंडळी घरी आलो आणि विडे भरायची तयारी सुरुवात झाली होती. पार्यादा, पतू आणि कानाभाऊ आपली मांडणी करायला पुढे आले होते. नारळ वगैरे फोडून घेतला. आजीबाई तिथे उभी होती आणि अशी आमच्याकडे मांडणी करतात वेड्यांची. तुमच्याकडे कशा पद्धतीने विडे मांडतात काय माहीत नाही. माणसं कमी असल्यामुळे आता विडे पण कमीच मांडतात सगळेजणं आणि पानं पण थोडीच लावतात. नाहीतर आता माणसं आपल्याकडे जास्त मिळत नाही. अशा पद्धतीने विडे आपल्याकडे लावून घेतात आणि त्याच्यानंतर मग आपले गावकरी मंडळी एक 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 येतात सगळेजणं. तर आता बहुतेकशी घरं झालेत आणि पाच सहा घरं बाकी आहेत. ती झाल्याच्या नंतर मग परत सगळेजणं जातील यात्रेला. तर हे आता आमच्याकडे आलेत आणि सुरुवात झाली. इडापिडा टळू दे, बलीचं राज्य येऊ दे असं बोलत बोलत विडे भरायला सुरुवात केली. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
देवा धन्य रत्नेश्वर स्वामी सर्व जानिका महालक्ष्मी दुर्मुखी भैरवती पंचमुखी परमपुरुष राक्षस पुरुषा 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 साला बातमा शुभ दीपावलीच्या दिवशी आज शिवराम गावली आणि आज बलिवशाच्या एवढा पाच पानावर मांडलेला आपला मान्यता करून घे. त्यांच्या गुराढोरात मुला माणसात संसार जिनगाणीत नोकरी धंद्यात धंद्या उद्योगात सर्व गोष्टी चांगल्या तऱ्हेचं दलबल दे आणि सुखबुद्धी असणं सुखात आहे माऊली. आता तांदूळ ठेव, ठेवा. इथे बसा, इथे बसणारे बसा. हं.
मंडळी आज देव दीपावली. देव दीपावलीच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्यात. सकाळी आपण गेलो होतो मंदिरामध्ये. देव दीपावली म्हटलं की आमच्या आदर्शवरी ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आहे ना रोपं लावलं जातं प्रत्येक देव दीपावलीला आणि प्रत्येक वर्षी. तर रोपं लावून जायच्यानंतर आमच्याकडे विडे भरले जातात. आम्ही रोपं लावायला गेलो होतो. त्याच्यानंतर मग थोडा वेळ मी पोरांसोबत यात्रेला जाणार आम्ही. यात्रेला तसं संध्याकाळीच जातो सगळेजण. आता वाजले साडेतीन, मध्ये एक वाजता गेलो आणि थोड्या वेळाने लगेच आलो. आमचे वेडे भरून झालेत आता आणि आता वाजले साडेतीन. तर पतूनी बोलतात परत जाऊया यात्रेला, म्हटलं बघूया. आणि आत्ता वेडे भरायला पण बघितलंच कमी माणसं होते, कारण आत्ता जास्त कोण राहिलेले नाहीत गावी, आहेत थोडेफार. आणि आत्ता माता कचरे जास्त दिसतील आणि सगळे तरुण मंडळी कामाच्या निमित्ताने मुंबईला गेले सगळेजण. जसं जसं शिक्षण पूर्ण होतं तसं तसं सगळेजण कामाच्या निमित्ताने मुंबईचा दौरा करतात. आम्ही पण काही दिवसां कामाच्या निमित्ताने इकडे तिकडे असतो, आपण पण एका ठिकाणी नसतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आता बघूया परत गेलो तर. यात्रेला पण जास्त व्हिडिओ केला नाही. आपले मित्रमंडळी भेटले की थोडीफार मजा मस्ती होतेच. अजून नैवेद्य झाला आहे ना, नैवेद्य करायचा आहे. मस्तपैकी दुपारचं वातावरण आहे. चला आता, आणि लाडू घेऊन आलो, एक कॅलेंडर आणलं आणि लाडू घेऊन आलो येता वेळी. तर चला नैवेद्य करूया आणि जेवूया मस्तपैकी. काय आहे ते बघूया जेवायला. मग आहे ना, इडा पिडा टलो बलीचं राज्य असं म्हणायचं असतं. इडा पिडा बलीचं राज्य चांगलं असं म्हणायचं होतं. पटकन पटकन सगळे तो इडा पिडा टलो बलीचं राज्य असं ना, तर इडा पिडा टलो इडा पिडा बलीचं राज्य चांगलं.
कोण म्हणतो?
मगाशी म्हणजे आपल्याकडे पण तसंच म्हटलं नाही, बाबांनी सुरुवात केली इडा पिडा बलीचं राज्य चांगलं.
सकाळी म्हातारा शेवडीने म्हणे तुळशीजवळ देवाजवळ अं, बैलांना.
हां, देवदीपावलीच्या दिवशी आमच्याकडे पहिले सकाळी वाड्यात जायचं, बैलांना ओवाळणी केली जाते आधी देवाली, त्या आधी देवाला ओवाळणी, त्याच्यानंतर मग तुळशी, त्याच्यानंतर वाड्यात जाऊन आपल्या राजाला बैलांना ओवाळणी केली, तेल लावायची याला
आधी देवाला ओवाळणी करायची, तुळशीला, बैलांना तेल लावायचं,
पीठ लावायचं.
शिंगांना, शिंग तेल आणि पीठ ना,
तेल पहिलं लावलेलं, तेल लावली वर चढवलेलं असते तर खाली पिठान
तेल ना पीठ.
हां चढवलेलं असतं ते खाली उतरवायचं तेल.
उतरायचं.
दिवाळीच्या दिवशी चढवलेलं असतं ना,
दिवा बारक्या दिवाळीला.
हां बारक्या दिवाळीला चढवलं असतं, मोठ्या दिवाळीला देव दीपावलीला ते उतरवायचं.
ते मांजराला बोलाव ना घाल दे.
या या या
या इकडे या, इथे या या या
या ये.
बाबला या या या. चल त्यांना भुकेले त्यांना पण सकाळ.
तुला सकाळी तुला भाजी केली सकाळी मस्त.
आता आमचे विडे भरून झाले आणि नैवेद्य झाला आता, भुकेले सगळे.
ये.
का
नाही त्याला वाटत तिकडं मच्छी आहे ठेवलेली.
हां हां नाही खातोय तो हा काय.
मच्छी संपली. हा बस झाला.
चला जेवले,
हा तन्वी ठेव.
चला जेवाय घेऊया. या जेवायला तुम्ही पण.
कुठं आतेस?
चल तू कुठं काय डॉक्टरकडं मरू दे, एकदा बघायचं.
डॉक्टरकडे निघाले. आजीबाई आमच्या आजारी पडले, तिला डॉक्टरकडे घेऊन चाललोय आता. काय दुखतं? हात दुखतं
अरे मुंग्या भरतात ते सणसणतात त्या.
हाताला.
हम्म.
मग कसा झोपला?
हात पण दुखतात.
ए बबलो,
याला हवाय हातून झोपणारा.
ए बबलो, आलो.
या.
येतोच आहे. चल चल चल, ये या ये, निघाले आम्ही. येतोच आहे, ये लवकर. आजीला घेऊन चाललंय डॉक्टरकडं आता. या, येतोय रे, येतोच आहे. मग चल लवकर ये.
हे चालेल ना लुगडं?
येतोच आहे, येतोच आहे. चल या, ये या, झोपतो आम्ही जातो. चलो, हिला घेऊन चाललोय आता डॉक्टरकडं. सकाळची वेळ आहे, मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट आहे.
चला दहा वाजले.
दहा वाजलेत. आता वारं सुटलाय बघ.
तूच वारा
हा
देवा जातील ना एकटीला.
वारं सुटलाय सकाळ सकाळी मस्त. इकडे ढालगा आहे, याच्यातून आपण पातेरा भरतो. हे बघ, चलो गाडी घेऊन जायचं आहे. गाडीकडे लावल्या जा ना.
चल.